म्हणतात ना, जिथं क्वालिटी असते तिथं क्वांटिटी नसते आणि जिथं क्वांटिटी असते तिथं क्वालिटी नसते. म्हणून आपण आज सकाळी, कारण एवढ्या सकाळी येणं आणि स्वतःच्या आरोग्यासाठी प्रयत्न करणं हे खूप कमी लोकांना जमते. म्हणजे आज पिढी अशी झालेली आहे की ते रुटीन काहीच फिक्स नाही आहे. म्हणजे दररोजचं जे काही आपलं शेड्यूल आहे किंवा जीवनात काय आवश्यक आहे, काय अनावश्यक आहे, तर या कोणत्याच गोष्टीचा विचार न करता आपण जगत आहोत. आणि मी पण त्यातलाच एक म्हणेन, कारण मलाही आता जास्त सवयी होत्या, पण आज या ठिकाणी आलो आणि आपले आदरणीय सर्व जे योग शिक्षक आहेत त्यांनी खूप चांगल्या प्रकारे आपल्याकडून योगासने करून घेतली आणि त्यामध्ये नंतर त्यांनी शेवटी जो संदेश दिला तो पण खूप चांगला आहे की झाडे लावा झाडे जगवा असेल, गोरक्षण असेल किंवा इतर ज्या गोष्टी असतील किंवा स्वदेशी अपनावा, म्हणजे ह्या सर्व गोष्टींचा जो संदेश आहे तो पण त्यांनी खूप चांगल्या प्रकारे देण्याचा प्रयत्न केला. आणि आज या ठिकाणी आल्यानंतर मला कळालं की आपल्या शरीराचे किती भाग किती दुखतात. म्हणजे म्हणजे एवढे दिवस काहीच वाटत नव्हते की आपल्याला हे एका वयानंतर ह्या गोष्टी खरंच निघाल्या असत्या. म्हणजे गाडी जर सर्व्हिसिंग केली नाही तर काही वर्षानंतर ती डायरेक्ट भंगारमध्येच निघते. म्हणजे त्या पद्धतीने होऊ शकलं असतं. तर आज योग करत असताना किंवा फक्त नॉर्मल स्ट्रेचिंग घेतलं त्यांनी आज, ते पण मला वाटतं जास्त टाईम जो योगाचा असतो त्या पद्धतीने आपण घेतलंही नाही. एक नॉर्मल आपल्या सर्वांना झेपेल एवढंच त्यांनी घेतलं. त्यात सुद्धा बऱ्याच वेळा बॉडी अशी थरथर करत होती. म्हणजे त्यावेळेस जाणवलं की आपण खूप म्हणजे आपल्या शरीरामध्ये विकनेस म्हणा किंवा आपले जे पार्ट्स आहेत ते तेवढे व्यवस्थित नाही आहेत. तर या निमित्ताने मी सर्वांना सांगू इच्छितो की आपण सर्वजण सुदैवी आहोत की आपण आज या योगाचा पार्ट बनलो आणि इथून पुढे आपण सर्वजण प्रयत्न करूया की हाच योग आपण स्वतः कंटिन्यू करायचा आणि आपल्या कमीत कमी आपल्या कुटुंबातील तरी व्यक्ती सर्व योग करतील, तर यासाठी आपण प्रयत्न करूया. आणि माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी सुद्धा पूर्ण जिल्हावासियांना सगळ्यांना अभिवादन केलं होतं की बाबा तुम्ही सर्वांनी आवाहन केलं होतं की तुम्ही सर्वांनी योगामध्ये सहभागी व्हा. आज जागतिक योग दिन आपण भारताला भारताने जगाला दिलेली देणगी आहे, तर त्याचा आपण एक उत्सव म्हणून एक चांगला साजरा केला पाहिजे म्हणून सरांनी आवाहन केलं होतं. आम्ही आमचे सर्व कर्मचारी जिथं कुठं असतील त्या सर्वांना आपण आवाहन केलेलं आहे की तुम्ही सर्व ठिकाणी योगामध्ये सहभागी व्हा म्हणून. तर माझ्या कार्यालयात सुभाषजी हागे आले होते, सांगितले की आपण आपण कार्यक्रम करतो, लगेच त्यांना होकार दिला की नाही मी येईन त्या ठिकाणी आणि आपण सर्वजण मिळून योगा करूया. तर आज या ठिकाणी जमलेल्या सर्वांचे मी अभिनंदन करतो की आपण तुम्ही तुमच्या आरोग्यासाठी म्हणा एक दिवस किंवा जेवढा वेळ तुम्ही दिला आणि याचं महत्त्व नक्कीच आहे. आणि या ठिकाणी सर्व जे अरेंजमेंट आहे ते सर्व करणारे सर्व आयोजक त्यांचे मी आभार मानतो. आणि मला या ठिकाणी बोलवून खरं तर मी या ठिकाणी आलो आणि मी माझ्या स्वतःसाठी केलेल्या गोष्टी आहेत, म्हणजे मी माझ्या आरोग्यासाठी गोष्टी केल्या, तरीसुद्धा माझा यथोचित सन्मान केला. खरं तर मी स्वार्थी आहे तरी तसं तुम्ही सन्मान केला आणि मी आल्याबद्दल आपण सत्कार केला, तर त्याबद्दल सर्वांचे मी आभार मानतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.